पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अतिश बारणे हे आपला वाढदिवस प्रत्येक वर्षी सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करत असतात. यावर्षी देखील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये आरोग्यासाठी विविध आजारांवर उपचार करण्यात आले. तसेच या शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच अतिश बारणे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मोशी येथील परिसरात आपले कर्तव्य बजावणारे ट्रॅफिक पोलीस कर्मचारी यांना पावसाळी रेनकोट व छत्री वाटप करण्यात आले. तसेच मोशी परिसरात सफाईचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील पावसाळी रेनकोट व छत्री वाटप करण्यात आले. तसेच भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे पाटील यांनी देखील या शिबिरामध्ये उपस्थित राहून अतिश बारणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मोशी परिसरात स्थानिक नेते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अतिश बारणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी अतिश शेठ बारणे यांचा वाढदिवसानिमित्ताने आम्ही सफाई कर्मचारी सर्वांनी त्यांना शुभेच्छा देण्यात आले. त्याव्यतिरिक्त त्यांनी आमचा आहे ना वेळोवेळी आहे ना मार्गदर्शन करत त्यानिमित्ताने आम्हाला रेनकोट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यांनी आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना रेनकोट देऊन आहे ना आमच्या आरोग्याची काळजी घेतली, त्यासाठी त्यांचं आहे ना खूप खूप धन्यवाद. वेळोवेळी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन असतंच तसं, आणि वेळोवेळी त्यांनी कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला न विसरता बोलवतात आणि आमची आहे ना खूप कार आरोग्याची काळजी घेतात. तरी त्यांना पुढ पुढील वाटचालीस त्यांना मी आमच्या कर्म आरोग्य स सफाई कर्मचाऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा त्यांना.
का आज या ठिकाणी आमचे स्नेही मित्र अतिश शेठ बारणे युवा उद्योजक यांचा दोन ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो. गेले पाच दहा वर्ष झाले अतिश शेठ बारणे मोशी परिसरामध्ये अतिशय उखडण्याजोगे काम करून मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस साजरा करतात. कोरोना काळापासून त्यांनी खऱ्या अर्थाने या भागातून काम केले. सर्व क कोरोना पीडितांना सॅनिटायझर, मास्क, लसीकरण हे पोचवण्याचं काम त्या काळात अतिश शेठ बारणे यांनी त्यांच्या सक्षम फाउंडेशनच्या माध्यमातून केलेले आहे. त्याप्रमाणे मागच्या पूरस्थिती कोकण भागात जी झाली होती त्या पिरियडमध्ये सुद्धा यांनी गाड्यांच्या गाड्या भरून अन्नधान्याचा पुरवठा त्या ठिकाणी केलेला होता. ते स्वतः दोन तीन दिवस त्या ठिकाणी थांबलेले होते. आम्ही त्या त्यांना तेव्हापासून बघतो आहे. त्याचप्रमाणे त्यांचा दरवर्षी दोन ऑगस्टला जो वाढदिवस होत असतो त्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर, पोलीस ट्रॅफिक पोलिसांना रेनकोट वाटप, सफाई कर्मचाऱ्यांना छत्री व इतर साहित्य वाटप, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना शालेय प वस्तूंचे वाटप त्याप्रमाणे अनाथ आश्रमात अनाथ मुलांसाठी सुद्धा भरघोस असं त्यांचं योगदान असते. त्याचप्रमाणे त्यांच्या सानिध्यात मग खरं म्हटलं तर चालेल की ते म्हणतात ना की परे माणसाने सोन्यासारखे नसावे तर परिसासारखे असावे. सोनं हे फक्त चमकतं, सोनं फक्त अंगावर घालता येतं, पण परीस जर असन तर त्याच्या सानिध्यात जो येईन, म्हणजे सांगायचा उद्देश असा की परीस जर माणूस असेल तर त्याच्या सानिध्यात येणाऱ्या माणसाचं सुद्धा सोनं करीत असतो. त्याप्रमाणे आतिश शेटने आमच्या सर्व मित्रमंडळींना एक चांगली चालना देऊन या ठिकाणी व्यवसायात उद्योगात भरघोस पुढं नेलेलं आहे. त्यामुळे आमच्या मोशी परिस परिसरातून बोर्डेवाडी परिस परिसरातून अनेक सोसायट्यांमधून युवक, ज्येष्ठ नागरिक यांचा भरघोस असा पाठिंबा आतिश शेठ बारणे यांना आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना मी एवढं सांगेन, नागेश्वर महाराज चरणी प्रार्थना करेन की ह्यावेळेस त्यांना नगरसेवक व्हावे अशी आमच्या सर्व मोशी भागातील परिसरातील युवकांची व ज्येष्ठ नागरिकांची सदिच्छा आहे. त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही वाढदिवसाच्या औचित्य साधून आपलं रक्तदान शिबिर असेल, सर्वांनी रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. परत मो मोशी येथील नागेश्वर विद्यालय याच्यामध्ये महाआरोग्य शिबिर शाळेच्या आवारामध्ये ठेवलेलं आहे. तर हे सगळं सालाबादप्रमाणे घेत आहे. त्या नऊ वाजल्यापासून चालू आहे रक्तदान शिबिर. डोळे तपासणी चालू आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. नागरिका ज्येष्ठ नागरिक त्याचा लाभ घेतात आहे. आरोग्य शिबिर आहे, हे सर्व चालू आहे. सफार सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट, छत्री हे वाटप केलेले आहे.
रक्त रक्तदात्यांना रक्तदात्यांना.
ट्रॅफिक पोलीस, रक्तदात्यांना एक हेल्मेट हे दिलेलं आहे. असे हे सर्व कार्यक्रम चालू आहे.